आज तुम्हाला मी असा बैल दाखवणार आहात, बैल बघताच तुम्ही तुमचे केस चेक करणार. आजची सर्वात मोठी बोली, चला बघूया.
हिची किंमत आहे
1,05,000 सांगायला.
1,05,000 सांगायला. फायनल काय फायनल किंमत?
फायनल गिरायकाकडे कमी जादा करून घेऊ यावर.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. किती दाती आहे?
दाती कडाच्या कुण्या काढीत.
कामाला कसं आहे?
कामाला दोन्ही खांदी पक्की.
दोन्ही काही पक्के आहे. कामाला चालू आहे ना?
कामाला पूर्ण कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी काय आहे? उठापासून फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी उठ्या वेळ.
ठीक. बघा मित्रांनो, फुल गॅरंटी आहे. सौद्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात. बघा, एक नंबर आहे बैलजोड, पूर्ण पांढरं शुभ्र बैलजोड आहे आपलीवाली. तुम्ही बघू शकता, मागून पुढून बघू शकता तुम्ही. एक नंबर आहे. यांना आवश्यक कॉन्टॅक्ट करा. याची किंमत आहे?
30,000 आहे सांगायला.
याची जास्त फायनल किंमत काय? फायनल किंमत
फायनल द्याय घ्यायचं, गिराईक जेवढं देईन तेवढेच घेऊ.
कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त यावर.
ती दाती आहे?
हा, कडाच्या कुण्या काढीत.
ठीक आहे. बघा मित्रांनो, सर्व कामं चालू आहे. खरंच. काय काय बैलांची या किंमत काय? किंमत
सांगाल 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. फायनल काय? फायनल किंमत काय होईल? फायनल किंमत
फायनल शेतकरीवर अवलंबून, आपण लाख आले सोडून देऊ.
कमी जास्त होऊन जाईल ना बोलीमध्ये असल्यावरती?
हा, कमी जास्त होईल ना त्याच्यात.
किती दाती आहे?
हा, सहा सहा दाती आहे, कडदाते, कुण्या काढेले.
हां हां. कामाला कसे आहे?
कामाला सगळे गॅरंटी, लेझरला उभं राहून हाकला तुम्ही सगळे लागे 1 रुपये बैल देऊ आपण गॅरंटी.
1 रुपयाला उठायला. कुठले आपण?
आंबेलोर.
आंबेलोर. बघा मित्रांनो, गॅरंटीची बैल जोड आहे. 1 रुपयावर बैल देणार आहे. तर सर्व बोलीमध्ये राहणार आहे. कामाला चालू आहे. तुम्हाला हा बैल जोड लागत असेल त्याला अवश्य कॉन्टॅक्ट करा. एक नंबर बैल जोड आहे. बघा, तुम्ही बघू शकता, पांढरं शुभ्र बैल जोड आहे. बघा तुम्ही, शिंगापासून तर पायापर्यंत एक आहे.
सगळे पायात त्याच्यात सगळ्यात मजबूत सगळे लागे बाया पुरं सगळी गॅरंटी.
सर्वात मजबूत बैल आहे. बघा तुम्ही बघू शकता, शिंगापासून तर पायापर्यंत बैल मजबूत आहे. यांना अवश्य कॉन्टॅक्ट करा. यांचा खाली नंबर आपण दिला आहे.
नाही, काही काही नाही जाता मग. नाही म्हणणार, नाही म्हणणार, आम्हाला कुठं आपण नाही त्याला पैसे देऊ 1000.
काय काय बैलांची या?
त्यांचे सांगायला 70.
70,000. किती जाती आहे?
करतात गर्दी.
कामाला कसे आहे?
सगळ्या कामाला चालत.
सर्व कामाला. फायनल किंमत काय याच्यावाली?
फायनल 65.
65 फायनल किंमत. सर्व बोली चालणार आहे का?
हो, सगळ्या कामाला बांधले.
उठापाशी बोली सर्व काही. बघा मित्रांनो, सर्व कामाला आहे, सर्व काम चालू आहे, बोलीत राहणार आहे. फायनल किंमत 65,000 होणार याची वाली. बघा, बघू शकता, कामाची बैल जोड आहे. याची किंमत काय आहे वासराची?
वासरं सांगायला 65.
65,000. किती जाती आहे?
एक दोन दात, एक आदत आहे.
कामा चालू आहे का?
गाडीला चालू आहे.
गाडी चालू आहे फक्त. फायनल किंमत, फायनल किंमत किती राहणार आहे?
55.
55 फायनल किंमत 55 राहणार आहे का? बघा मित्रांनो, फायनल किंमत 55 राहणार आहे.
लागत असेल औषध कॉन्टॅक्ट करा. यांचा काही नंबर दिला आपण बापू गायकी यांना, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत काय आहे? किंमत 70,000 रुपये.
70,000 रुपये सांगा.
किती जाती आहे?
कडदाते.
कर जाते. कामाला कसे आहे?
पूर्ण कामाला चालू आहे.
फायनल किंमत काय? फायनल किंमत याचीवाली 65 फायनल किंमत.
65,000.
सर्व बोली राहणार का? बोली सर सर्व बोलत आहे ना बांधेल.
सगळे बोलीत बांधेल.
ठीक आहे. बघा मित्रांनो, कामाचे बैल जोडे. तुम्हाला आवश्यक कॉन्टॅक्ट करा. यांचा खाली आपण नंबर दिला आहे. तुम्ही मागून बैल बघू शकता, मागून पुढून बघा हा बैल. सर्व कामात बैल जोडे, सर्व बोलीत राहणार आहे. याची किंमत काय आहे?
याची किंमत 41,000 रुपये.
1,000 रुपये. किती जाती आहे?
करदाते.
करा. कामाला कसं आहे?
एकदम गॅरंटेड आहे पूर्ण.
सिंगल बैल आहे ना?
सिंगल बैल.
फायनल किंमत काय? फायनल किंमत, लास्ट किंमत याचीवाली?
फायनल किंमत 37,000 रुपये.
37 होऊन जाईल.
ही जोडी दोन्ही पण करदाते.
किती जाती हा?
करदाते, करदाते दोन्ही एकदम गॅरंटेड आहे.
कर जाते. कामाला कसे आहे? याची किंमत काय? किंमत
यांची दोन्हीची किंमत 65,000 रुपये.
5,000 रुपये. फायनल किंमत काय होईल?
फायनल 61.
61 होईल फायनल. याची किंमत काय आहे?
याची किंमत 25,000 रुपये.
25,000 रुपये. किती जाती आहे?
सहा जाते.
6 जाते. कामाला कसं आहे?
गॅरंटेड आहे पूर्ण.
फायनल किंमत काय याचीवाली?
फायनल 23,000 रुपये.
30 फायनल. कामाला सर्व काय ना गॅरंटी?
सर्व सर्व गॅरंटी.
ही जोडी का?
ही जोडी.
याची किंमत काय आहे?
यांची किंमत 55,000.
55,000 रुपये. कामाला कसे?
गॅरंटी पूर्ण.
सर्व गॅरंटी आहे.
सर्व गॅरंटी.
बघा मित्रांनो, सर्व बैलांची गॅरंटी भेटणार आहे तुम्हाला. तुम्हाला हा बैल लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांच्याकडे दर रविवारी बैलास विकायला 10 ते 15 बैल. बघा मागून बघा तुम्ही बैल, आता सर्व बैल. यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली दिला आहे, लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. अनवर सेठ पठाण यांची दावण आहे. काय काय बैलांची या?
80,000.
80,000. ही दाती आहे?
कडदात.
करदात. कामाला कसे?
कामाला एकदम ओके.
सर्व कामात आहे.
सगळे कामात.
फायनल किंमत काय? फायनल किंमत याच्यावाली?
75.
75,000 फायनल किंमत. कुठले आपण?
गाडी पिंपळगाव.
काडे पिंपळगाव. बघा मित्रांनो, खिल्लारी बैल जोड आहे, एक नंबर आहे. सर्व कामाला चालू आहे. सवलत कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला बैल आवडला असेल त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. खाली आपण मोबाईल नंबर दिला, कॉन्टॅक्ट नंबर दिला यांचावाला, अवश्य यांना कॉन्टॅक्ट करा.